शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय हा नेपियरचा प्लॉट आहे आणि नेपियर ही गवत जे आहे तर आपण आता जे काही केळीच्या बागा असतील तर त्याच्या चहूबाजूनं लावा किंवा ऊसाच्या पिकाच्या सुद्धा चहूबाजूनं आपण लावू शकतो. आता मी हा व्हिडिओ जो काही काढतोय तर नेपियरमध्ये जर पाहिलं आपण ज्या ज्या शेतकऱ्यांकडे इथं जर आपण निरीक्षणं घेतली तर मी दाखवेन की नेपियरमध्ये आता सध्या जे आहे ते मका वगळता, म्हणजे हे लुसलुशीत पीक असल्याकारणानं जसं मका पिकामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम जो आहे तो अमेरिकन लष्करी अळीचा दिसतोय, तर ह्याच्यामध्ये पण हा जो आहे तो दिसायला सुरुवात चालू झालेली आहे. हे बॉर्डर क्रॉप म्हणून घेतलं तर निश्चित आपण एक ट्रॅप क्रॉप म्हणून सुद्धा ह्याचा उपयोग होऊ शकतो. दुसरा विषय, आता ज्या शेतकऱ्यांकडं नेपियर लागवड आहे आणि त्यांच्या शेतामध्ये असे सगळे पानं जे आहे ते सगळे अशा पद्धतीनं झालेले आहेत, तर अळी तुम्हाला कुठंच दिसणार नाही. मात्र त्या अळीची विष्ठा आणि त्या अळीच्या लहान अवस्थेमध्ये हे असं स्काल्पिंग केलेलं किंवा खरवडल्यासारखं आपल्याला दिसेल. आता इथं जर बघितलं तर ETLच्या वर प्रादुर्भाव आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवर जे आहे ते अशा पद्धतीने हे सगळं खाल्लेलं आहे. आणि नुकसान कसं होतं तर मोठ्या प्रमाणामध्ये जर प्रादुर्भाव जर झाला, आता बघा हे आपल्याला दिसत आहे हे सगळं खाऊन टाकलेलं आणि हे विष्ठा हे जे आहे ही सगळी त्या अळीची विष्ठा आहे आणि वाढता भाग जो आहे तो हा नष्ट झाला आहे, दुमडून पडला आहे, मोडून पडलेला आहे हा सगळा. आणि अशा पद्धतीनं मग आपलं नुकसान जे आहे ते ती अळी करते. अळी शोधायची कशी तर हे नॉक्टर्नल हॅबिट असलेली म्हणजे रात्रीच्या ह्याच्यामध्ये हे <clears throat> म्हणजे नुकसान करणारी अळी असल्याकारणानं आपल्याला शक्यतो दिसत नाही, लपून राहते ती, शक्यतो पोंग्यामध्ये राहत असते. आता बघा मी इथं दाखवेन कशा पद्धतीनं ही अळी जी आहे ते हे नेपियर जे आहे ते खाता येईल. त्याची ताजी विष्ठासुद्धा जी आहे ते आता आपल्याला इथं हिरव्या रंगाची जी आहे ते दिसत असेल. तर ह्या अशा पद्धतीची ही अळी आणि ही स्पोडोप्टेरा फ्युजीफर्डा ही जीनस आणि स्पेसीज असलेली ही अळी आहे आणि हे आपल्या ह्या नेपियरचं जे आहे ते नुकसान करत आहे. अशा पद्धतीनं ते पूर्णपणे हे पिकाचं जे आहे ते नुकसान करत आहे. तर हिच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण इमामेक्टिन बेन्झोएट जे आहे तर त्याची फवारणी करू शकतो. पोंग्यामध्ये गेलं पाहिजे अशा पद्धतीनं आपण ती फवारणी करावी. दुसरा विषय क्लोरॅन्ट्रिप्रोल थोडंसं महाग जातं, त्याचासुद्धा आपण वापर करू शकतो. आंतरप्रवाही <clears throat> कीटकनाशक आहे ते. त्यासोबत ह्या अळीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण जर ह्याचे फ्युजीफर्डाचे जे आहे ते आपल्याला कामगंध सापळे भेटतात, ल्यूरसह जर आपण लावले तर निश्चित ह्यासुद्धा माध्यमातून ह्या अळीचं जे आहे ते आपण बंदोबस्त करू शकतो. पण शेतकऱ्यांना माहिती असावं ह्या दृष्टीनं जे आहे ते आपण हे सांगितलं.